नेते अन्य पक्षात गेले तरी राधानगरी तालुक्यातील काँग्रेसच्या विचाराला मानणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्याच मतदानावर निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसची ताकद दाखवून देण्यासाठी राधानगरीच्या जनतेनं पाठबळ द्यावं असं आवाहन भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील तारळे खुर्द इथल्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं राधानगरी तालुका राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं तारळे खुर्द इथं कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हिंदुराव चौगले होते. प्रारंभी स्वर्गीय PN Patil यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते झालं. भोगावती कारखान्याचे संचालक रवींद्र पाटील यांनी काँग्रेसची विचारधारा संपलेली नाही असं सांगितलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाच्या जोरावरच मतदारांसमोर काँग्रेसचे उमेदवार येणार असल्याचं पांडुरंग भांदिग्रे यांनी सांगितलं. यावेळी संजय भोपळे, लहू कुसाळे, RK More, गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, अभिजित पाटील, हिंदुराव चौगले यांनी काँग्रेसची ताकद जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या माध्यमातून दाखवण्याची वेळ आली आहे असं सांगितलं. राधानगरी तालुक्यातील काँग्रेसची एकनिष्ठता संपलेली नाही. जरी नेते अन्य पक्षात गेले असले तरी जनता काँग्रेससोबतच आहे. मतचोरीमुळे सत्ता घेणाऱ्या मंडळींना येत्या निवडणुकीमध्ये रोखण्यासाठी तरुणांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले यांनी केलं. मेळाव्याला AD Patil, Ravindra Patil, Madhukar Varute, Bajirao Chougale, Pandurang Dhanawade, Tanaji Kumbhar यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.